भगवंत नगरीमध्ये आणि या पावनभूमीच्या श्री भगवंताच्या द्वारामध्ये आज या ठिकाणी आज खास आलेलो आहोत पाटील फॅशनमध्ये. खरं तर दिवाळी म्हटलं की कपडे खरेदीची लगबग असते आणि आजची शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान यासाठी शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा मिळावा, त्यांना मदत मिळावी या दृष्टिकोनातून त्यांचे चार पैसे वाचवावे या हेतून बार्शी येथील पाटील फॅशनच्या वतीनं एक धमाकेदार ऑफर या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. नेमकी काय ऑफर आहे हे आपण या ठिकाणी अ, जाणून घेऊया. बार्शी येथील अ, पाटील फॅशन गेल्या तीन वर्षापासून अ, कपडे खरेदीसाठी खूप नेहमी चर्चेत असतं. अनेक प्रकारची व्हरायटी आणि क्वालिटी या दुकानामध्ये आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर अत्यंत कमी दरामध्ये या ठिकाणी अ, कपडे मिळतात. अ, जेंट्सचे सर्व कपडे, टी शर्ट असतील, ट्राउझर्स असतील, जीन्स असतील किंवा फॉर्मल शर्ट असतील, सर्व प्रकारचे कपडे या ठिकाणी अतिशय कमी दरामध्ये आणि उच्चतम क्वालिटीचे कपडे या ठिकाणी बघायला मिळतात.
सगळा सेटअप झाला. आता एकदा म्हणल्यावर इथून लावायचं.
आणि अ, दिवाळीनिमित्त खास शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी एक विशेष ऑफर ठेवण्यात आलेली आहे. कारण अ, गेल्या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालं आणि त्यांना कुठेतरी दिलासा मिळावा, शेतकरी बांधवांना अल्प दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे मिळावे यासाठी पाटील फॅशनच्या वतीने या ठिकाणी अ, खूप मोठी ऐतिहासिक ऑफर ठेवण्यात आलेली आहे.
स्लिम फिट मध्ये आहे, स्लिम फिट मध्ये,
तर नेमकी ऑफर काय आहे हे आपण जाणून. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, खरं तर दिवाळी तोंडावरती आलेली आहे, अगदी आठ दिवस दिवाळी राहिलेली आहे आणि अ, नागरिकांची कपडे खरेदीसाठी खूप मोठी लगबग आहे आणि पाटील फॅशनच्या वतीने एक ऐतिहासिक ऑफर ठेवण्यात आलेली आहे अशी मार्केटमध्ये खूप मोठी चर्चा आहे. तर ती नेमकी ऑफर काय आहे, काय सांगाल आपण?
आपल्याकडे सर हा जो अं, पूर्ण सेटअप दिसतोय, ह्या सेटअप मध्ये आपल्याकडे ही जी जीन्स आहे, ह्या सगळ्या जीन्सच्या जी व्हरायटी आहेत आपल्याकडे सगळ्या, ह्यातली कुठली एक जीन्स असेल आणि ह्यातला कुठलाही एक शर्ट असेल, म्हणजे ह्याच्यामध्ये M to double X L size पर्यंत शर्ट आहेत. ह्यात अनेक प्रकारचे शर्ट आहेत आणि जीन्स आहेत. सगळ्या जीन्सच्या हेवी रेंजच्या आहेत, मटेरियल शर्टचं पण हेवी रेंज आहे. तर आपण यावेळी दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे आपल्याला प्रत्येकच वर्षी समाजाचं काहीतरी आपण देणं लागतोय आणि सामाजिक भान आपल्याला पण आहे, कारण माझे वडील देखील शेतकरी होते. त्यामुळं आपण जीन्स आणि शर्ट दोन्हीही प्रीमियम क्वालिटीचं फक्त एक हजार नव्याण्णव मध्ये आपण देत आहोत. याच्यामध्ये एक जीन्स आणि एक शर्ट दोन्ही मिळून एक हजार नव्याण्णव मध्ये देतोय.
म्हणजे एक शर्ट आणि एक जीन्स दोन्ही मिळून
बाहेर तुम्हाला शॉपमध्ये जीन्स दिली जाईल, पण अत्यंत कमी क्वालिटीची, कमी रेंज मधली जीन्स दिली जाईल. पण माझ्याकडे जीन्स पूर्णतः क्वालिटीची आहे, ज्याची विक्रीच मी आठशे, नऊशे, साडे नऊशे रुपयापर्यंत करतोय. ती जीन्स आणि शर्ट मी फक्त एक हजार नव्याण्णव मध्ये देतो.
जीन्स आणि शर्ट दोन्ही मिळून एक हजार नव्याण्णव मध्ये आपण देत आहे.
नव्याण्णव.
आणि बाहेर बघायला गेलं तर मार्केटमध्ये एकाच जीन्सची किंमत एक हजार नव्याण्णव बाराशे रुपये आहे. अतिशय फॅन्सी पद्धतीनं अ, कपडे आहेत. अ, युवा पिढीसाठी आकर्षक अशी कपडे आहेत. आपण बघू शकताय अतिशय छान क्वालिटी आहे, कपड्याची फिनिशिंग अतिशय चांगली आहे आणि गुणवत्ता देखील कपड्यांची अतिशय चांगली दिसून येते.
आणि एवढ्या माफक दरामध्ये या ठिकाणी ही स्कीम काढलेली आहे. अ, दुसरी आणखीन काही ऑफर आहे का आपल्याकडे?
त्याचबरोबर आपण एक आरमानी जरी घेतली, एखाद्याला जीन्स नको आहे आरमानी हवे हारमानी, तर याच्यामध्ये आपण आरमानी याच्यात आपण आरमानी देखील ह्याच्यात अनेक कलर मिळतील.
हं. हं. हं.
यामध्ये आपण आरमानी आणि ह्या पॅटर्न मध्ये शर्ट ह्या कॉम्बो मध्ये एक शर्ट घेतला तर तो सुद्धा आपण एक हजार नव्याण्णव मध्येच देतोय,
हं. म्हणजे जर कोणाला जीन्स नको असेल, आ- अरमानी पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला अ, त्याच्यामध्ये एक हजार नव्याण्णवमध्ये मिळू शकेल.
एक हजार नव्याण्णव मध्ये मिळेल. हो,
अ, बरं. आणि आणखीन घड्याळाचं काहीतरी चर्चा पूर्ण मार्केटमध्ये चर्चा चालू आहे, घड्याळ मोफत देत आहे.
आपल्याकडे घड्याळाची अशी चर्चा आहे की आतापर्यंत अनेक दिवाळ्या झाल्या असतील, परंतु माणसांनी एखादा परफ्यूम किंवा एखादा तुम्हाला वायरलेस हेडफोन किंवा हेडफोनच्या पद्धतीचे असे इतरत्र पद प्रकार आपल्याला दिले असतील, परंतु आपण यावेळेस काय करतोय, प्रीमियम शर्ट आणलेले आहेत आपण. त्यामध्ये हे सर्व बॉक्स पॅकिंगचे शर्ट आहेत, परंतु बॉक्स आपण याचे काढलेले आहेत कारण ह्या बॉक्सला जागा भरपूर लागते. अनेक प्रकारच्या व्हरायटी ह्याच्यामध्ये आहेत. बॉक्स पॅकिंग मधले शर्ट आहेत अनेक, हे बॉक्स पॅकिंग मधले शर्ट आहेत. आणि ह्याच्यामध्ये प्रीमियम क्वालिटीच्या जीन्स, ज्या ज्या जीन्सची किंमतच असेल कमीत कमी बाराशे ते तेराशे रुपये, यामध्ये या अशा प्रकारचे जीन्स आहेत. आणि ह्याच्यात शर्ट जे आहेत हे शर्टच्या एम आर पी असतील पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे रुपये. तर ह्यातली ह्या पूर्ण जो सेक्शन दिसतोय ह्याच्यामध्ये एक शर्ट आणि एक जीन्स घेतली तर ह्याची एम आर पी कमीत कमी एकतीसशे ते बत्तीसशे रुपये होते.
हं. हं.
हीच आपण एक जीन्स आणि एक शर्ट फक्त चौदाशे नव्याण्णव मध्ये देतोय. आणि त्याच्यासोबत आपण प्रीमियम क्वालिटीचं घड्याळ साडेतीनशे रुपये विक्री असणार फ्री देतोय. ह्याच्यामध्ये अनेक व्हरायटी आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काय कोणतं सिलेक्ट करायचंय, तुम्हाला जे कोणतं घड्याळ हवं आहे ते घड्याळ मिळणार आहे. एक जीन्स आणि एक शर्ट फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये आणि त्याच्यावरती एक घड्याळ फक्त फ्रीज, म्हणजे आमच्याकडनं गिफ्ट म्हणा, फ्री म्हणण्यापेक्षा एक गिफ्ट आहे.
म्हणजे एक एका जीन्सची किंमत चौदाशे नव्याण्णव की शर्ट आणि जीन्स दोन्ही मिळून चौदाशे नव्याण्णव आणि त्याच्याबरोबर
शर्ट आणि जीन्स दोन्ही चौदाशे नव्याण्णव, त्याच्यावरती एक घड्याळ भेट वस्तू पाटील फॅशनच्या वतीनं फ्री म्हणण्यापेक्षा.
आणि त्याच्याबरोबर एक घड्याळ फ्री. क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे दिवाळीची एक अनोखी भेट, एकतर कमी दरामध्ये आपण कपडे देत आहे आणि वरून अ, शेतकरी बांधवांसाठी किंवा आपल्या अ, नागरिकांसाठी एक दिवाळीची पाटील फॅशनच्या वतीनं आकर्षक असं छान घड्याळ अ, आपण त्या ठिकाणी भेटवस्तू देत आहे. अतिशय खूप छान चांगली संकल्पना आहे आणि खूप चांगली ऑफर आहे. या ठिकाणी काही खरेदीसाठी आपले बांधव आलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण खरेदी केली पाटील फॅशनमध्ये याच्या अगोदर कधी?
हो, केलं.
बरं, कशी वाटली कपडाची क्वालिटी कशी आहे?
हे सुंदर एकदम.
बरं, आणि व्हरायटी बाबत काय बा सांगाल, व्हरायटी किती आहे?
एकदम व्हरायटी भरपूर आहे.
हां,
आम्हाला म- मला वै- वैयक्तिक इच्छा होती पांढऱ्या प्लेन कलर घ्यायची, पण त्यापेक्षा बाकीचे कलर मला एवढे भरपूर वाटले की मी कुठला घ्यावा काय कळेना.
हां. बर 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 म्हणजे व्हरायटी खूप आहे, क्वालिटी छान आहे. आणि दराच्या बाबतीत काय सांगाल, रेट कसे आहेत?
एकदम एकदम चीप, एकदम चीप.
कमीमध्ये आहेत. बरं, या ठिकाणी दुसरे बांधव आहेत, आपण बोलूया. अ, नमस्कार सर, अ, काय सांगाल, पाटील फॅशनमध्ये आपण खरेदीसाठी आलेला आहात, कधीपासून आपण या ठिकाणी खरेदीसाठी येत आहे?
नमस्कार. गेल्या या दोन वर्षापासून मी इथून खरेदी करतोय. कपड्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि सगळ्याला परवडल, जास्त खिशाला झळ लागणार नाही या प्रकारचे कपडे इथं पाटील फॅशनमध्ये मिळतात.
हं.
जे काय दोन दिवसाआधी अं, अध्यक्षांनी व्हिडिओ केलता की शेतकऱ्यांबद्दल जी काय संकट आलेलं होतं, ते व्हिडिओ इतकं व्हायरल झाला.
हं. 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 हं.
ते व्हिडिओ बघून अक्षरशः मी इथं आलतो की बाबा कपड्याची क्वालिटी कशी आहे, ती किंमत जी अध्यक्षाने दिलेली आहे एक हजार नव्याण्णवची, ती अतिशय कमी दरात दिलेली आहे, जेणेकरून सगळ्या सगळ्यांना परवडेल अशी किंमत दिलेली आहे.
हं.
अजून दुसरं मी आता ती घ्यायला आलतो, पण ती दुसरी एक त्यांनी अजून एक प्रीमियर प्रीमियमची त्यांनी ती एक ती ऑफर दाखवली, त्यात अक्षरशः घड्याळात त्यांनी फ्री दिलेलं.
हं. घड्याळाचे. हां, हां.
घड्याळ जर मार्केटमध्ये घ्यायचं झालं तर साडेतीनशे चारशे रुपये घड्याळालाच जातात. म्हणजे ही कपडे ह्यांनी एक शर्ट पॅन्ट हजारच रुपयाला ही पण दिलेलं आहे.
हं. हं.
सगळ्यांनी या ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. मी आलतो, तुम्ही या आणि कपड्याची खरेदी करा. पाटील फॅशन एक नंबर क्वालिटी, उत्कृष्ट कपडे भेटतील इथं.
धन्यवाद. या ठिकाणी बघतोय आपण अ, ग्राहकांच्या अतिशय छान प्रतिक्रिया आहेत, खूप सकारात्मक प्रतिक्रिया आहेत. गेल्या अ, तीन वर्षांपासून बार्शीकरांच्या सेवेमध्ये असलेले हे पाटील फॅशन आज संपूर्ण तालुक्यामध्ये, त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये खूप मोठ्या चर्चेत असतं. अतिशय अ, उत्तम प्रकारची क्वालिटी आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हरायटी देखील आपल्याला या दुकानामध्ये बघायला मिळते. आणि खास शेतकऱ्यांसाठी या दिवाळीमध्ये विशेष अशी कॉम्बो ऑफर अ, पाटील फॅशनच्या वतीनं काढलेली आहे. आणि या कॉम्बो ऑफरचा लाभ घेण्यासाठी अ, सर्व युवकांनी एकदा पाटील फॅशनला भेट नक्की द्या.
काय करतो तिकडून
धन्यवाद.
केलं.